आ, शेतकरी बंधूंनो राम राम. मागं एक आपण अ, शेतकरी बंधूंनो व्हिडिओ बनवला होता की त्या व्हिडिओमध्ये काय झालं की नदीला आपल्या शेतामध्येच नदी गेलेली, त्या नदीला पाणी आलं होतं आणि पाणी आल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये दोन पॅनल आहेत. त्या दोन पॅनलमध्ये एक थोडा उंच आहे, सौर पॅनल आहे आणि एक थोडा खुजा आहे. तर खुज्या पॅनलच्या ज्या खालच्या ज्या पिना राहतात का, तीन पिना, दोन वरून सौर ऊर्जाच्या येणाऱ्या, एक आपल्या विहिरीतून मोटरचं जे वायर गेलेलं असते की त्याची एक पिना. तर समजा पाणी पाणी वसरल्यामुळं ते जे पाण्यात जायचं आहे का ते तवाच वाचलं होतं, म्हणजे पिना अर्ध्या अर्ध्या पाण्यामध्ये गेल्या त्या. तर सेम तशीच कंडिशन आता झालेली. तर आता झालेली तर आता होण्याच्या पाठीमागचं कारण सांगतो तुम्हाला. हे जे पाठीमागं तुम्ही वडा बघू शकतात का, ह्या वड्याला वरी तीन वडे कनेक्ट आहेत आणि तिन्ही वड्याचं पाणी एका वड्यात येतं आणि एका वड्याच्या आल्यानंतर आपल्या शेतामधून जे वडा वाहतोय का आता तुम्ही बघू शकतात कॅमेऱ्यामध्ये, ह्याच्यामध्ये तिन्ही वड्याचं पाणी येतं आहे. आता पाणी येण्याच्या पाठीमागचं कारण, सकाळी काल बी पाऊस चालू होता, काल बारीक थेंब होते, सकाळी असा पाऊस होता म्हणताना एक दोन घंटा दोन घंटेच पाऊस होता. दिवसात सकाळी सकाळी गरजू लागलं, उठलं की गरजायला सुरुवात होती आणि एकदम अंधार पडा आणि अंधार पडल्यानंतर पाऊस सुरू झाला. इतका पाऊस झाला म्हणताना हे पाठीमागं बघू शकता तुम्ही पाणी किती आलं आहे. तर तेच पाणी गेल्या वेळेस जेवढं पाणी आलं का तेवढं पाणी आलं नाही, त्याच्यापेक्षा थोडं प कमी पाणी. पण शेतकरी बंधूंनो, एकदा चूक झाल्याच्या नंतर ती चूक आपण डबल होईन ते तो नव्याण्णव टक्के होऊ देत नाहीत. कारण कशामुळं माहिती का, त्याच्यामध्येच आपला खर्च वेळ वाचलेला असतंय आणि डबल खर्चात आणि वेळात कशा कशामुळं पडायचं आहे. कारण आता ह्याचं जे ताटर आहे का आपल्या कशाचं सौर ऊर्जाचं, आपल्याला पक्कं तर काय माहीत नाही, पण एक दोन वेळा चौकशी केली ती मी, तर त्यांनी सांगितलं होतं रुपया अठरा हजार रुपयाचं टाटर आहे. कारण कशामुळं की ते पाण्यात जरी भिजलं तर काही होत नाही, पण पाणी कोणचं, पावसाचं पाणी, आणि ते जर असं डुबून बसन पाण्यामध्ये रात्रभर जर पोहत बसन तर शंभर टक्के खराब होणार. आताच एक शेतकरी बांधव मला म्हणू लागले की वायर तोडून टाका आणि टाटर खोलून घ्या, कारण त्याच्यामध्ये आयल असतंय म्हणले, मग टाटर जळण आणि परत पुन्हा जळल्यानंतर आता आपण म्हणतो की इन्शुरन्स आहे, आमकं आहे तमकं आहे, बारा भानगडीत, पण त्याच्या कोटाने सुरुवात करायला गेल्या तुम्हाला माहिती किती वेळ लागत आहे. आणि वेळ लागूनचे लागून भविष्यात त्यांचे कस्टमर जरी आले तर ते अनेक प्रश्न, अनेक चौकशा आणि दहा पाच रुपये आपला खर्च बी होऊ शकतो आहे. चला तर तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपण काय नियोजन केलं आहे पुढचं येणाऱ्या समजा अडचणीसाठी तेच तुम्हाला दाखविण्याचा मी प्रयत्न करणार आहे. शेतकरी बंधूंनो तुम्ही बघू शकतात, ह्या बघा हे वरून वडा वाहत आहे, बघा तुम्ही किती पाणी आलं आहे, पाण्याचा विसर्ग खाली सुरूच आहे. मात्र हे वडून जे आपल्या शेतात पाणी यायचं होतं का ते अजून शिरलं नाही, कारण कशामुळं पाऊस बंद झाला आहे. आणि जर पाऊस संध्याकाळी सुरू झाला तर त्याला बी पाणी कमी करणार नाही बरं का. आता विहिरीमध्ये बी पाण्याची पातळी बघू शकतात, इतकं पाणी कवाच आलं नाही.
अक्षरशः आपण काय केलेलं आहे विहिरीला तुम्ही बघू शकता, तर चौकून माती लावून हे टेकाडं एक चार पाच फुटाचं आणि जमिनीच्या वरी दोन कडे होते, दोन कड्यात पाणी चाललं म्हणून परत दोन कडे टाकले. तर वरचे दोन कडे आणि जुनं जे अर्ध आहे का तेवढंच उघडं आहे पक्षी, बाकी पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. आता मुद्द्याचं बोलू आपण काय केलं आहे. हा बघा, हे उंचावरचा सौर पंप आहे आणि हे खालचा थोडा लावणातला सौर पंप आहे. तर काय झालं तर ह्याच्यामधल्या पिना अर्ध्या ह्याच्यामध्ये गेल्या त्या, कशात पाण्यामध्ये गेल्या त्या. आज सध्या कंडिशन बघू शकतात, पूर्ण ऊसामध्ये पाणी. आता हे पाणी आलं कोण कोण तुम्हाला सांगतो हां. गेल्या वेळेस वरून तिथून धार टाकली होती, त्या नळ्या दिसतात का, त्या नळ्यापासून इकडं आलं होतं. आता तसं नाही झालं. आता हे जे नाला वाहतोय का ही नदी, ह्या नदीचं पाणी वड्यात शिरलं आहे. जिथून आपलं वड्यात पाणी जातं आहे का, वाट ठेवलेली सोंड आपल्या पाण्याची, तिथून आतमध्ये आले तुंबले. तुंबल्यात नंतर पाणी इतकं तुंबले. आता हे बी पाणी आता तुम्हाला मधात जाऊन नाही दाखवीत मी, हे बी पाणी माझ्या बेंबीला म्हणा नाही तर छातीला म्हणा इतकं पाणी, आणि तेच पाणी इथून शिरलं आहे. हे बघा आता मध्ये दाखवतो तुम्हाला पाणी किती आलं आहे. हे बघा आता ही जी पायरी का आपली दगडाची, ह्याच्या खाली एक दीड फूट पाणी. हे बघा पूर्णपणे हे बघू शकता. तर हे बघा माझ्या गुडघेत काल पाणी हापचेटी घालून आलो आहे आज. काय केलं आता तुम्हाला सांगतो हा. ह्याच्यात दोन पिना होत्या सौर ऊर्जा झालेल्या. हे बघा ही इथं एक आहे, ही एक आहे, हे बघा ही एक आहे. आणि ही जी मोठी पिन आहे का, ही मोठी पिन आपल्या ह्याची मोटरची, मोटरचे जे तीन वायर आहेत त्याचे, त्याला काय केलं आपण खोललं आहे. खोलल्यानंतर जरी पाणी वाढलं तर ह्याच्यातून बी पाणी जाईन म्हणा, त्यात काही शंका नाही. पण थोडी फुलना फुलाची पाकळी काहीतरी मदत व्हावं म्हणून आपण त्याला कॅरीबॅग बांधली. आता कॅरीबॅग बांधण्याच्या पाठीमागचं कारण, आता एकदा खोलून नेल्याच्यानंतर आपल्याला जमीन भारीची एक महिना बी लागू शकते आणि दोन महिने बी जाऊ शकतात, कारण आपल्याला जवळ सौर पंपाची गरज पडणार नाही पाण्याची, तवर काय आपण इकडे डोकून बघणार नाही. मग त्यामुळं काय केलं आहे, ह्याच्यामध्ये भिंगऱ्या नसतात का, भिंगऱ्या त्या माती नेऊन त्याच्यामध्ये आळ्या हे गाणी करतात, मग तसा प्रकार होऊ नये, काही पिनाला डॅमेज होऊ नये म्हणून त्यामुळं आपण कॅरीबॅग गुंडाळली. आता हे टाटर पूर्णपणे आपण खोललं आहे बरं का, ही पट्टी बी खोलली. हे बघा इथं ढुली ही नी घेऊन जायचं आहे आता. हे नट खोलला आहे आणि हे नट बी खोलला आहे. आता तुम्हाला दाखविण्यामुळं थोडं मी असं गुंतलेलं ठुलं इथं. आता पूर्ण टाटर आपण हे घेऊन आपल्या कोट्या आकाड्यावर नेऊन तिकडे सुरक्षित ठेवणार आहेत. आणि जेव्हा हे पाणी फिनी वसरण तेव्हाच आणून बसणार आहेत. आता इथला प्रॉब्लेम सॉल्व. आता वरी काय झालं तर ते बी सांगतो. बारीक सारीक गोष्टी शेतकरी बंधूंनो आपण लक्षात देत नाही तर, आणि जेव्हाची तेव्हा विचार करतो, परत आपला वेळ बी वाया जात आहे आणि खर्च बी होत आहे. आता त्या पंपाला एक अडचण आली हा, त्याला खर्च झाला बघा शेतकरी बंधूंनो सात आठशे रुपये. पण अडचण काय आली ते बी सांगतो. ते वरून अपडेट का काहीतरी झालं तर त्यामुळं आम्हाला ते माणूस आणावा लागला. मोबाईलवर त्यांचं त्यांनी ते अपडेट काहीतरी केलं.
आणि मोटर सुरू केली. तर तत्पूर्वी काय झालं होतं बघा, हे पूर्ण ना हे वाकडे झालेलं आहे का वायर, इथं हे असं होतं. आता कापलं आहे बघा ब्लेडच्या साहाय्याने, असं वाकडं होतं. मग या वाकड्यामध्ये पूर्ण पाणी भरलं होतं बघा फुल. मग त्या पाण्यापासूनच त्या पिनाला काहीतरी म्हणा सरदा म्हणा काहीतरी म्हणा झाला आणि बंद झालं होतं. तर ते आपण सुरू करून घेतलं आहे. तर ते बी आज कापलं आहे आणि टाटर बी खोललं आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशी जर तुम्ही समजा थोडीफार काळजी घेतली, आता थोडा कटाळा येत आहे म्हणा, अगर वेळ नसते काही नसते, तर भविष्यात येणार आहे समजा आडी अडचणीवर आपण मात करू शकतो, होणारा खर्च आपण टाळू शकतो आणि सौर पॅनल आपला सुरक्षित ठेवू शकतो, जेणेकरून त्याची लाईफ म्हणा त्याचं आयुष्य म्हणा ते वाढू शकते. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती तुम्हाला सांगायची वाटली होती व्हिडिओ बनवून. माहिती जर आवडली तरच एक लाईक करा. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.